श्री गुरुदेव दत्त. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. nath sampraday आणि श्री गुरु दत्तप्रभूंना समर्पित नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. नाथ संप्रदायामध्ये अतिशय महत्त्व असलेल्या उत्सवांपैकी एक उत्सव म्हणजेच धर्मनाथबीज. बऱ्याच ठिकाणी हा उत्सव छोट्या मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि घरोघरीही नाथभक्त धर्मनाथबीज सोहळा संपन्न करतात. तर काय महत्त्व आहे याचे आणि कुठून ही प्रथा सुरू झाली याबद्दलची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आधी आपण धर्मनाथबीज कथा पाहू. माघ महिन्याच्या शुद्ध द्वितीयेला धर्मनाथबीज म्हणतात. नवनाथांपैकी गोरक्षनाथांच्या शिष्य परंपरेत चौरंगीनाथ, अडबंगनाथ आणि धर्मनाथ हे सिद्ध होऊन गेले. यांच्यापैकीच धर्मनाथांची कथा अत्यंत रसाळ आणि अद्भुत आहे, तीच आपण विस्ताराने पाहू. चौरंगीनाथांना तपाला बसवल्यानंतर श्री गुरु मच्छिंद्रनाथ आणि श्री गुरु गोरक्षनाथ आपले सद्गुरू श्री गुरु दत्तप्रभूंना भेटण्यासाठी गिरनार पर्वतावर आले. अतिशय आनंदाने श्री गुरु दत्तप्रभूंनी त्यांच्या प्रवासाची आणि तीर्थयात्रेची माहिती त्यांच्याकडून घेतली. पुढे श्री गुरूंनी त्यांना सहा महिने गिरनार पर्वतावर ठेवून घेतले. नंतर गोरक्षनाथ श्री गुरूंना म्हणाले की आमचा जन्म जगत कल्याण आणि परोपकारासाठी आहे, त्यामुळे आम्हाला तीर्थयात्रेला जाण्याची अनुमती द्यावी. दत्तप्रभूंनीही अतिशय जड अंतकरणांनी त्यांना तीर्थयात्रेला जाण्यासाठी निरोप दिला. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ काशी क्षेत्री निघाले. वाटेत प्रयागक्षेत्री येऊन पोहोचले. त्यावेळेस तेथे त्रिविक्रम या नावाचा राजा राज्य करत होता. त्याच्या पत्नीचे नाव रेवती होते. त्यांना एकही अपत्य नव्हते. त्रिविक्रम राजा परम उदार, ज्ञानी, परोपकारी आणि प्रजाहितदक्ष होता. विक्रम राजा प्रजेवर आपल्या पुत्राप्रमाणे प्रेम करीत होता. त्यामुळे त्याची प्रजा सुखी समाधानी होती. प्रजेचे राजा राणीवर अत्यंत प्रेम होते. मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ प्रयागला आले त्यावेळेस विक्रम राजा स्वर्गवासी झाला होता. त्यामुळे राज्यात हाहाकार उडाला होता. सारी प्रजा शोकाकुल झाली होती. राणी रेवतीच्या दुःखाला तर पारावार उरला नव्हता. सर्वांचा दुःख विलाप पाहून मच्छिंद्रनाथांना अतिशय हळहळ वाटली.
त्यांच्या मनात राजाला जिवंत करावे म्हणजे सर्व प्रजा आनंदी होईल असे विचार आले. मग त्यांनी अंतर्ज्ञानाने राजाची आयुर्मर्यादा पाहिली, पण राजाचे संपूर्ण आयुष्य भोगून संपलेले होते. त्याचा आत्मा सप्तलोक ओलांडून ब्रह्मस्वरूपात विलीन झाला होता. पुन्हा भूलोकात जन्म घेणे शक्य नव्हते. त्यामुळे त्यांचा नाईलाज झाला. नंतर मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ गावाबाहेरील शिवालयात येऊन थांबले. त्या मंदिरासमोरच स्मशानभूमी होती. तेथेच राजा त्रिविक्रमाचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आला. त्यावेळी प्रजेचा शोक पाहून गोरक्षनाथांचे हृदय भरून आले आणि त्यांनी आपल्या गुरूंना विनंती केली की आपण राजाला जिवंत करून प्रजेला आनंदी करावे. तेव्हा मच्छिंद्रनाथ काहीच न बोलता शांत बसून राहिले. तेव्हा गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना म्हणाले की जर तुम्ही राजाला जिवंत करणार नसाल तर मी जिवंत करतो. त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी त्याला समजावले की तुझी शक्ती राजाला जिवंत करण्यासाठी पुरेशी नाही. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले की प्रजेच्या कल्याणासाठी जर मी राजाला उठवू शकत नसेल तर मी स्वतः अग्नीमध्ये स्वतःला भस्म करून घेईल. त्यावेळेस मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना म्हणाले की बाळा, अज्ञानपणाने हे तू काय बोललास? राजा पुण्यकर्माने ब्रह्मस्वरूपात विलीन झाला आहे, त्याला पुन्हा जिवंत करणे अशक्य आहे. तेव्हा गोरक्षनाथांनी अंतर्ज्ञानाने पाहिले असता त्यांनाही झालेली गोष्ट समजली. मग नाईलाज झाल्याने गोरक्षनाथ आत्मदहनासाठी लाकडे गोळा करू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी ओळखले की हा जीव देण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही. ज्याने वडे आणण्यासाठी स्वतःचा डोळा काढून दिला त्याला प्राण देण्याची भीती काय असणार? तेव्हा मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना म्हणाले की तू लोककल्याणासाठी स्वतःचा प्राणत्याग करायला तयार झालास तरी यावर एक उपाय मी तुला सांगतो. राजाच्या देहामध्ये मी प्रवेश करतो. त्या देहात राहूनच मी राजाच्या नावाने राजाचा सर्व कारभार पाहीन. बारा वर्षानंतर मी पुन्हा माझ्या देहात प्रवेश करीन, परंतु तोपर्यंत तू माझे शरीर नीट काळजीपूर्वक सांभाळून ठेव. आपल्या गुरूंचे हे बोलणे ऐकून त्यांनी समाधानाने त्यांना संमती दिली. मग मच्छिंद्रनाथांनी आपले योग सामर्थ्याने आपला देह निश्चल करून राजाच्या मृतदेहात प्रवेश केला. तेव्हा राजा त्वरित उठून बसला.
राजा जिवंत झालेला पाहून शोकाकुल झालेला सर्व जनसमुदाय आनंदाने त्रिविक्रम राजाचा जय जयकार करू लागला. सर्वांनी देवाचे आभार मानले व स्मशानभूमीवरील अग्निदेवतेला शांत करण्यासाठी राजाची सुवर्णाची प्रतिमा करून त्यावर विधिपूर्वक प्रेतसंस्कार करून अग्नीच्या स्वाधीन केले व राजाला आनंदाच्या जल्लोषात वाजत गाजत नगरात नेले. इकडे शिवमंदिरात गोरक्षनाथांपुढे यक्षप्रश्न उपस्थित झाला की मच्छिंद्रनाथांच्या देहाचे संरक्षण बारा वर्षे करायचे कसे? तेवढ्यात तेथे शिवमंदिरातील पुजारिणी तेथे आली. तिला विश्वासात घेऊन सर्व घटना गोरक्षनाथांनी सांगितली. माझ्या गुरूंनी माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे, तेव्हा यासंबंधी कुठेही वाच्यता करू नकोस. श्री गुरूंचे शरीर बारा वर्षे सुरक्षित राहील अशी एखादी गुप्त जागा तुला माहीत असेल तर मला सांग. गोरक्षनाथांच्या गुरुनिष्ठेने आणि शुद्ध भावनेमुळे तिने त्यांना एक गुप्त भुयार दाखवले. ते पूर्णपणे सुरक्षित असल्याची खात्री गोरक्षनाथांनी करून मच्छिंद्रनाथांचा देह तेथे ठेवला व बाहेरून कोणालाही शंका येणार नाही ही काळजी घेऊन भुयाराचे द्वार बंद केले. त्यानंतर ती पुजारिणी गोरक्षनाथांना म्हणाली की साधू महाराज, हा देह बारा वर्षे चांगल्या स्थितीत कसा राहू शकेल? तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले की माझे गुरु महातपस्वी असून अमर आहेत. ते प्रळय काळाच्या अंतापर्यंत आहेत. त्या स्थितीत तेजस्वी राहू शकतात. परंतु तू हे गुपितच ठेव, नाहीतर अनर्थ घडेल. ती स्त्री गोरक्षनाथांना तसे वचन देऊन निघून गेली. इकडे त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश केलेल्या मच्छिंद्रनाथांनी अंतर्ज्ञानाने सर्व गोष्टींची माहिती करून घेऊन यथायोग्य रीतीने राज्यकारभार चालवला. रेवती राणीबरोबर त्रिविक्रम राजाप्रमाणेच त्यांचे बोलणे वागणे होते. त्यामुळे राणीलाही संशय आला नाही. स्मशानाजवळ असलेल्या शिवालयात जाऊन दररोज सांब सदाशिवाचे दर्शन घेण्याचा नित्यनेम मच्छिंद्रनाथांनी चालू ठेवला. त्यांनी आपल्या निश्चल शरीराची गुप्त जागा नीट पाहून घेतली. गोरक्षनाथांनी त्यांना सर्व हकीकत बर्बर भाषेत सांगितली.
त्यामुळे इतर कोणालाही त्याचा उलगडा झाला नाही. अशा प्रकारे त्यानंतर राजा दररोज मंदिरात जाऊन स्वतःच्या देहाविषयी खात्री करून घेऊ लागले. गोरक्षनाथ तिथे तीन महिने राहिले आणि रोज मच्छिंद्रनाथांची भेट घेत राहिले. त्यानंतर एके दिवशी तुम्ही आपल्या शरीराची काळजी घेत असा, आम्ही तीर्थयात्रा करून बारा वर्षांनी परत येतो, असे गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना प्रवासासाठी आज्ञा मागितली. मच्छिंद्रनाथांनीही त्यांना तीर्थयात्रेसाठी जाण्याची परवानगी दिली. पुढे काही दिवसांनंतर राणी रेवती गर्भवती राहिली. यथावकाश तिला पुत्ररत्न झाले. त्यांचे थाटात बारसे केले आणि त्या बाळाचे नाव धर्मनाथ असे ठेवले. धर्मनाथ पाच वर्षाचा झाला असताना राजा राणी एक दिवस शिवालयामध्ये भगवान शंकराची पूजा करण्यासाठी आले. पूजा केल्यावर राजा व धर्मनाथ बाहेर असताना राणीने महादेवाची प्रार्थना केली आणि स्तुती करू लागली की हे गिरिजापते, तुझ्या कृपेने मी तृप्त, समाधानी आणि आनंदी आहे. परंतु मला एकच मागणे आहे की मी सौभाग्यवती असतानाच मला मरण येऊ दे. राणीचे शब्द ऐकून ती पुजारिणी एकदम हसू लागली. राणीला तिचे हसणे खटकले. राणीने तिला हसण्याचे कारण विचारले तेव्हा ती स्त्री गप्प बसली. राणीने तिला वारंवार विचारून खरे बोलण्यासाठी भाग पाडले. तेव्हा नाईलाजाने ती शैव पुजारिणी म्हणाली की मी गरीब आहे, संतापाच्या भरात तुम्ही मला मृत्यूदंड द्याल. त्यावर राणीने तिला अभयवचन दिले. मग पुजारिणीने राणीला एकांतात नेऊन सर्व सत्य घटना सांगितली. राजा त्रिविक्रम केव्हाच मरण पावले असून त्यांच्या मृतदेहात मच्छिंद्रनाथांनी आपल्या सिद्धीने प्रवेश केला आहे. तुम्ही विधवा असतानाही सवाष्ण मरण मागितले म्हणून मला हसू आले. यापुढे बारा वर्षे मच्छिंद्रनाथ राजाच्या शरीरात राहणार. त्यानंतर ते राजाच्या देहाचा त्याग करून स्वतःच्या देहात संचार करतील. तेव्हा तुमच्या वाट्याला वैधव्य येणार ही वस्तुस्थिती आहे. नंतर तिने मच्छिंद्रनाथांचे मृत शरीर रेवती राणीला दाखवले. ते पाहून राणी खूप उदास झाली. राजवाड्यात आल्यावर तिने त्यावर भरपूर विचार केला. घडलेली गोष्ट ही दैवगतीने घडून आली आहे, त्यामध्ये आपला काहीही दोष नाही. तिने विचार केला की या निमित्ताने आपल्याला मातृत्व आणि राज्याला वारस मिळाला, पण सात वर्षांनी आपल्याला वैधव्य प्राप्त होणार.
धर्मनाथाला कसे मोठे करणार, राज्याची जबाबदारी कोण सांभाळणार, यावर तिने काहीतरी उपाय करायचे मनात निश्चित केले. जर मच्छिंद्रनाथांचे मृत शरीर नाहीसे करून टाकले तर सर्व प्रश्न सुटतील असा तिने विचार केला. तिने मच्छिंद्रनाथांचे शरीर त्या भुयारातून बाहेर काढले आणि सेवकाकडून मध्यरात्रीच त्याचे बारीक बारीक तुकडे करून अरण्यात फेकून दिले व भुयाराचे तोंड पूर्वी जसे होते तसेच करून ठेवले. ही गोष्ट कुणालाही कळणार नाही याची तिने खबरदारी घेतली. ही घटना घडल्यानंतर माता पार्वतीला कैलासात एकदम जाग आली. तिने भगवान शंकराला रेवती राणीने आपल्या भक्ताचे म्हणजेच मच्छिंद्रनाथांच्या शरीराचे जे हाल केले ती सर्व माहिती सांगितली. महादेवांनाही खूप हळहळ वाटली. त्यांनी पार्वतीला सांगितले की तू यक्षिणींना अरण्यात पाठवून मच्छिंद्रनाथांच्या देहाचे सर्व तुकडे एकत्र करून कैलासावर मागवून घे. पार्वतीने कोटी चामुंडांना बोलावून तशी आज्ञा केली. त्याप्रमाणे चामुंडा व यक्षिणींनी मच्छिंद्रनाथांच्या देहाचे सर्व भग्नावशेष वीरभद्राकडे सुपूर्त केले आणि सांगितले की हा भग्नदेह आपला शत्रू मच्छिंद्रनाथांचा आहे. याने आम्हाला नग्न करून फजिती केली होती. अष्टभैरवांना सळो की पळो करून सोडले होते. तेव्हा त्यांचा देह नेण्यासाठी गोरक्षनाथ येईल. सर्व भैरवांना व वीरभद्राला चामुंडाचे हे बोलणे ऐकून खूप आनंद झाला. त्यांनी सुरक्षित ठिकाणी तो देह ठेवला. त्याच्या भोवती चौऱ्याऐंशी कोटी बहात्तर लक्ष शिवगण, कोट्यवधी यक्षिणी, चामुंडा, शंकिनी, डंकिनी सशस्त्र पहाऱ्यासाठी ठेवल्या. त्रिविक्रम राजाच्या देहातील मच्छिंद्रनाथ दररोज शिवालयात जाऊन भुयाराकडे जात असे व आपला देह सुरक्षित आहे याची खात्री करून घेत असे. भुयाराचे द्वार जसेच्या तसे दिसल्यामुळे त्यांनी मधी जाऊन कधीही पाहिले नाही. अशा प्रकारे राजवैभव सुखसमाधानाने भोगीत असताना बारा वर्षाची मुदतही संपत आली होती. तिकडे बारा वर्षे पूर्ण झाली हे जाणून गोरक्षनाथ आणि चौरंगीनाथ प्रयागक्षेत्री गुरुभेटीसाठी शिवमंदिरात आले. त्या स्त्रीला बोलावून मच्छिंद्रनाथांच्या देहाबद्दल विचारले तेव्हा तिने रेवती राणीने धमकी देऊन आपल्याकडून सर्व गुपित जाणून घेतले व पुढील सर्व वृत्तांत गोरक्षनाथांना सांगितला.
तिचे हे बोलणे ऐकून गोरक्षनाथांना खूप वाईट वाटले. तेव्हा ती स्त्री म्हणाली की मच्छिंद्रनाथांच्या देहाचे काय केले ते रेवती राणीला मी विचारून येते. असे सांगून ती राणीकडे गेली. तेव्हा रेवतीने सांगितले की तू ज्या दिवशी मला ही बातमी सांगितली त्याच दिवशी त्या देहाचे बारीक बारीक तुकडे करून मी अरण्यात टाकले आणि ते कीटकांनी खाऊनसुद्धा टाकले असतील. हे ऐकून शैव पुजारिणीला खूप धक्का बसला आणि भयही वाटले. तिने भीत भीत गोरक्षनाथांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. गोरक्षनाथांना आपल्या गुरूंच्या शरीराचा झालेला सर्व प्रकार पाहून खूप संताप आला. परंतु आता राणी रेवती आपल्या गुरूंची पत्नी आहे, त्यामुळे ती आपली माताच लागते, त्यामुळे ते शांत राहिले. मच्छिंद्रनाथ चिरंजीव असल्यामुळे त्यांच्या देहाचा नाश होणार नाही. ते शरीर कुठे ना कुठेतरी सुरक्षित असेल, त्यांचा शोध घेतला पाहिजे. यासाठी त्यांनी चौरंगीनाथांना सांगितले की गुरूंच्या देहाचे अवशेष शोधण्यासाठी मी योगबलाने सूक्ष्म रूप घेऊन जातो, परंतु माझा देह मी इथेच ठेवून जातो. मी परत येईपर्यंत तू याचे रक्षण कर, नाहीतर राणी रेवती मच्छिंद्रनाथांप्रमाणे माझ्याही देहाचा नाश करील. चौरंगीनाथांना असे सांगून गोरक्षनाथ सूक्ष्मरूपाने बाहेर पडले. त्यांनी दाही दिशा, सप्तद्वीप, सप्तपाताळे, गुप्त गुहा, सर्व ब्रह्मांड, वैकुंठ भुवने शोधले. शेवटी ते कैलासावर गेले. तेथे त्यांना वीरभद्र, शिवगण आणि चामुंडाच्या पहाऱ्यात गुरूंच्या अस्थि, त्वचा, मांस यांचे अवशेष दिसले. ते पुन्हा शिवमंदिरात आले. स्वतःच्या शरीरात प्रवेश केला आणि युद्धाची तयारी केली. आपल्या गुरूंचे शरीर पृथ्वीवर परत आणावे यासाठी कोणाला तरी मध्यस्थी करावी असे विचार करून गोरक्षनाथांनी सूर्यावर पर्वतास्त्राचा प्रयोग केला. तेव्हा सूर्यनारायणाने मच्छिंद्रनाथांचे शरीर पुन्हा मिळवून देण्यासाठी मध्यस्थी करण्याचे मान्य केले. सूर्यनारायणाने वीरभद्राकडे जाऊन मच्छिंद्रनाथांचे देह परत देण्याची विनंती केली, परंतु वीरभद्राने त्यांना नकार दिला. वीरभद्राने अष्टभैरव बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्षगणांना शस्त्रास्त्र घेऊन तयार राहण्यास सांगितले. गोरक्षनाथ आणि चौरंगीनाथांनी हे सर्व पाहून युद्धाची तयारी सुरू केली.
वीरभद्र आणि गोरक्षनाथ दोघांमध्ये घनघोर असे युद्ध झाले. एकमेकावर अस्त्रशस्त्रे सोडली. यामुळे सर्व देव भयभीत झाले. भगवान विष्णू महादेव पृथ्वीवर आले आणि त्यांनी दोघांना शांत केले. पण गोरक्षनाथांनी अग्निअस्त्राने राक्षसांसोबतच वीरभद्रालाही मारून टाकले. त्यावेळी महादेवाला भयंकर दुःख झाले. महादेवांना असे दुःखात पाहून गोरक्षनाथांना वाईट वाटले आणि त्यांनी, जर तुम्ही वीरभद्राच्या अस्थी ओळखून आणल्या तर मी त्याला पुन्हा जिवंत करेन असे महादेवांना सांगितले. तेव्हा महादेवांनी वीरभद्राच्या अस्थी ओळखून सर्व गोरक्षनाथांपाशी आणल्या आणि गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राच्या सहाय्याने गोरक्षनाथांना पुन्हा जिवंत केले. नंतर भगवान शंकरांनी गोरक्षनाथ आणि वीरभद्र यांचे सख्य घडवून आणले. नाथांना आशीर्वाद देऊन सर्व आपापल्या स्थानी निघून गेले. त्यानंतर श्री गुरु मच्छिंद्रनाथांच्या देहाचे अवशेष घेऊन गोरक्षनाथ शिवमंदिरात आले. ते सर्व सोडून भुयारात त्यांचे रक्षण करीत असताना एके दिवशी त्रिविक्रमाच्या देहातील मच्छिंद्रनाथ नेहमीप्रमाणे शिवमंदिरात आले. त्यांनी गोरक्षनाथांची विचारपूस केली. तेव्हा गोरक्षनाथांनी त्यांच्या शरीरासाठी झालेली सर्व घटना मच्छिंद्रनाथांना सांगितली व बारा वर्षाची मुदत संपत आल्याची कल्पनाही दिली. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की मला देहात पुनरागमन करण्याची ओढ लागली आहे. त्यासाठी पुत्र धर्मनाथाला राज्याचा उत्तराधिकारी करून मी परत येतो, असे सांगून ते पुन्हा राजवाड्याकडे निघून गेले. राजवाड्यात आल्यावर त्यांनी प्रधान मंत्रीगण यांच्याशी राजपुत्राला राज्याभिषेक करण्याविषयी चर्चा करून एका शुभ मुहूर्तावर अत्यंत थाटामाटाने समारंभपूर्वक धर्मनाथाला राज्याभिषेक केला. सर्व प्रजाजनांना सुवर्णदान, मिष्टान्न भोजन, कर सवलत इत्यादी जनहिताची कामे करून धर्मनाथाच्या राज्यकारभाराचे अवलोकन करून एक महिन्यांनी मच्छिंद्रनाथांनी समाधानाने शिवमंदिरातील आपल्या स्वशरीरात प्रवेश करण्यासाठी राजा त्रिविक्रमाचे शरीर सोडले. इकडे गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राने ते शरीर पुन्हा पूर्ववत केले. गोरक्ष व चौरंगींना अतिशय आनंद झाला. त्यांनी गुरूंना वंदन केले.
इकडे राजवाड्यात दिवस जास्त वर आला तरी महाराज का उठले नाहीत म्हणून राणी रेवती शयनगृहात गेली. तिने राजाला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या लक्षात आले की राजाच्या देहातील प्राण निघून गेला आहे. तिने दुःखाने हंबरडा फोडला. राणीचा आवाज ऐकून धर्मनाथ, प्रधान, मंत्रीगण धावत आले. राजाच्या मृत्यूची बातमी गावात पसरली. त्रिविक्रम राजाच्या प्रेतावर शिवमंदिरासमोरच अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि चौरंगीनाथ तेथे हजर होते. मच्छिंद्रनाथांना तेथे पाहून राणीला आश्चर्य वाटले. पित्याच्या मृत्यूमुळे धर्मनाथ अतिशय दुःखी झाला होता. त्याने अन्नपाणी वर्ज्य केले. तेव्हा राणीने एकांतात धर्मनाथाला पित्याविषयीचे सर्व रहस्य सांगितले. नंतर धर्मनाथाने शिवमंदिरातून तीनही नाथांना पालखीत बसवून राजवाड्यात आणले. एक वर्षभर ते तेथे राहिले. आता तू मातेची सेवा व राज्याचा उपभोग घे. बारा वर्षांनी मी परत येईन असे सांगून ते तिघे जती तीर्थयात्रेला जाण्यासाठी निघाले. तेव्हा धर्मनाथही त्यांना मीही तुमच्याबरोबर येतो असे म्हणू लागला. तेव्हा बारा वर्षांनी आम्ही पुन्हा आल्यावर तुला गोरक्षनाथांच्या हातांनी नाथपंथाची दीक्षा देईन असे मच्छिंद्रनाथांनी धर्मनाथांना सांगितले. पित्याच्या आज्ञेप्रमाणे धर्मनाथांनी राज्यकारभार उत्तम चालवला. त्यांच्या कारकिर्दीत प्रजा सुखात होती. आपल्या मातेलाही त्यांनी सुखासमाधानाने ठेवले होते. तिची ते मनोभावे सेवा करीत होते. त्यांची पत्नी आज्ञाधारक आणि पतिव्रता स्त्री होती. पुढे धर्मनाथांना एक मुलगा झाला. त्या मुलाचे नाव त्यांनी आपल्या पित्याप्रमाणे त्रिविक्रम असे ठेवले होते. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ आणि अडबंगीनाथ बारा वर्षांनी प्रयागला परत आले. धर्मनाथाने त्यांची भेट घेऊन सन्मानपूर्वक त्यांना राजवाड्यात आणले. काही काळ गेल्यानंतर त्यांच्या उपस्थितीत चांगला मुहूर्त पाहून त्रिविक्रमाला राज्याभिषेक केला गेला. मग मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांच्या हाताने माघ द्वितीयेला, ज्याला धर्मनाथबीज असे म्हणतात, त्या दिवशी धर्मनाथाला गुरुदीक्षा दिली. या समारंभास स्वतः गोरक्षनाथ आपल्या हाताने प्रसाद वाटत होते.
गोरक्षनाथ स्वतः आपल्या हाताने प्रसाद देत आहे हे समजताच सर्व देव प्रसाद ग्रहण करण्यासाठी तेथे आले. सर्व प्रजाजनही प्रसाद घेऊन संतुष्ट झाले. त्यामुळे दरवर्षी असा प्रसाद मिळावा यासाठी असा महोत्सव प्रत्येक वर्षी व्हावा अशी इच्छा सर्वांनी गोरक्षनाथांपाशी व्यक्त केली. तेव्हा गोरक्षनाथांनी धर्मनाथाच्या मुलाला प्रत्येक वर्षी असा उत्सव करण्याची सूचना केली. तेव्हापासून ती द्वितीया धर्मनाथबीज म्हणून प्रख्यात झाली आणि दरवर्षी हा उत्सव नित्यनेमाने होऊ लागला. दरवर्षी माघ शुद्ध द्वितीयाला उत्सव करून लोकांना भोजन देणाऱ्याच्या घरी दारिद्र्य, दुःख, रोग, संकटे, भय, दोष, पीडा राहणार नाही. या सर्व गोष्टींचा समूळ नाश होईल. जे कोणी नाथभक्त यथाशक्ती हा धर्मनाथ बीज उत्सव करतील तेथे लक्ष्मीचा वास राहील, मनोकामना पूर्ण होतील, संसारात सुख समाधान प्राप्त होईल. आपल्या शक्तीनुसार हा उत्सव साजरा करावा असे गोरक्षनाथांनी आपल्या गोरक्ष किमयागार या ग्रंथात प्रतिज्ञापूर्वक सांगितले आहे. प्रयाग येथील कार्य झाल्यावर ते चारही योगीश्रेष्ठ धर्मनाथाला घेऊन तीर्थयात्रेस निघाले. धर्मनाथाला सर्व योगविद्या त्यांनी शिकवल्या. नंतर ते बद्रिकाश्रमात आले. तेथे भगवान शंकराचे दर्शन त्यांना घडवले. त्यांच्या हाती धर्मनाथाला सोपवून तपश्चर्याला बसवले. पुन्हा बारा वर्षांनी तीर्थयात्रेहून आल्यानंतर त्यांनी मोठे उद्यापन केले. या सोहळ्याला सर्व देवी देवतांना निमंत्रित केले गेले. त्या सर्वांनी धर्मनाथांना अनेक उत्तम आशीर्वाद आणि वरदान दिले. सर्वजण संतुष्ट होऊन आपापल्या स्वस्थानी गेले. त्यानंतर मच्छिंद्रनाथांसहित सर्वजण तीर्थयात्रेस निघून गेले. या ठिकाणी धर्मनाथांची कथा समाप्त होते. जे कोणी नाथभक्त संसारी गृहस्थ आपल्या घरी धर्मनाथ बीजेचे व्रत करेल त्यांना गोरक्षनाथांचे आशीर्वाद लाभतील. धर्मनाथ बीज साजरी करताना प्रसादासाठी गूळ चपातीचा चुरमा, त्यामध्ये थोडेसे हरभरे टाकावे. नंतर उडीद डाळीचे वडे, खीर, ज्वारीच्या पिठाचे आंबील किंवा कढी असे सर्व नाथांना आवडणारे पदार्थ बनवावे. भक्तिभावाने श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील चौतीसाव्या अध्यायाचे वाचन करावे. त्यानंतर नवनाथांची आणि दत्तप्रभूंची आरती करावी. आपल्याकडून कळत न कळत झालेल्या चुकांबद्दल नाथांकडे क्षमा मागून आपल्या कुटुंबावर नाथांचे आशीर्वाद असावे अशी विनंती नाथांना करावी.
धर्मनाथबीज कथा आणि प्रसादासाठी काय पदार्थ बनवावे ही सर्व माहिती आपण पाहिली. या ठिकाणी हा व्हिडिओ समाप्त होतो. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करतो व आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावे, ज्यामुळे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. नाथपंथाची आणि गुरु दत्तप्रभूंची अधिक माहिती घेऊन आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश.